कायदा समजून घेण्यासाठी व्यवहारज्ञान महत्त्वाचे: न्यायाधीश कृष्णा सोनवणे. अडसूळ विधी महाविद्यालयात जागतिक आंतरराष्ट्रीय न्याय दिवस उत्साहात साजरा. आपल्या भारत देशातील कोणत्याही कायद्याचा मूळ गाभा राज्यघटनेत आहे. कायदा हा राज्यघटनेच्या तत्वानुसार पारित झालेला आहे. नागरिकांच्या संरक्षणासाठी असणारा कायदा समजून घेण्यासाठी व्यक्तींकडे कॉमन सेन्स अर्थात व्यवहारज्ञान असणे गरजेचे असते, असे प्रतिपादन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश कृष्णा सोनवणे यांनी केले. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व अडसूळ विधी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक आंतरराष्ट्रीय न्याय दिवस व कायदेविषयक जनजागृती कार्यशाळा अडसूळ कॅम्पस येथील श्री माणिक शंकर अडसूळ सभागृहात उत्साहात पार पडली. या कार्यशाळेत मार्गदर्शन करताना न्यायाधीश सोनवणे बोलत होते. या प्रसंगी special public prosecutor advocate Subhash Bhor, विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट सुरेश लगड, साकेश्वर ग्रामीण विकास सेवा संस्थेचे चेअरमॅन अनिरुद्ध अडसूळ, संस्थेच्या सचिव लीना अडसूळ, संस्थेचे संचालक कृष्णा अडसूळ, संस्थेच्या अडसूळ टेक्निकल कॅम्पसचे संचालक doctor Pradeep Patil, arts commerce and science कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संभाजी पठारे, विधी महाविद्यालयाचे प्राचार्य रियाज बेग, पॉलिटेक्निकचे प्राचार्य रमेश गडाख, प्राचार्य डॉक्टर प्रदीप पंडित, प्राचार्य डॉक्टर संदेश वायाळ, प्राचार्य डॉक्टर धनंजय लांडगे, ॲडव्होकेट संदीप पाखरे, प्राध्यापक श्रुती हलदार, प्राध्यापक क्रांती बागुल, प्राध्यापक प्रदीप गायकवाड हे लोक यावेळी उपस्थित होते. यावेळी न्यायाधीश सोनवणे म्हणाले, कायदा हा प्रत्येक क्षेत्रात लागू होतो, त्यामुळे कायद्याचे ज्ञान आवश्यक आहे. भारतीय संविधानाची उद्देशपत्रिका कायद्याचा गाभा आहे. कायद्याचे शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष न्यायालयाला भेट देऊन तेथे कामकाज कसे चालते याचाही अभ्यास करणे गरजेचे आहे, असे ते म्हणाले. यावेळी न्यायाधीश सोनवणे यांनी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या कामकाजाबद्दल माहिती दिली. ॲडव्होकेट सुभाष भोर यांनी नागरिकांचे मूलभूत कर्तव्य या विषयावर मार्गदर्शन केले. ते म्हणाले, कायद्याचे शिक्षण घेताना खऱ्या अर्थाने भारतीय राज्यघटना समजून घेणे महत्त्वाचे आहे. भारतीय राज्यघटनेतील उद्देशपत्रिका केवळ वाचण्यापुरती मर्यादित न ठेवता ती समजून घेऊन आत्मसात करणे महत्त्वाचे आहे. यावेळी त्यांनी लोकन्यायालयाची सुरुवात, महत्त्व यावरही मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट सुरेश लगड यांनी घरगुती महिला हिंसाचार प्रतिबंधक कायदा यावर विविध उदाहरणे देत मार्गदर्शन केले. महिलांच्या संरक्षणासाठी आपल्या देशामध्ये विविध कायदे आहेत. महिलांनी अन्याय सहन न करता त्याविरुद्ध कायद्याचा आधार घेऊन लढण्याची गरज आहे. छोट्या छोट्या गोष्टींबाबत सावध राहणे आवश्यक आहे, असेही ते म्हणाले. संस्थेचे चेअरमॅन अनिरुद्ध अडसूळ यांनी आंतरराष्ट्रीय न्याय दिवस साजरा करण्यास कशाप्रकारे सुरुवात झाली याबाबत माहिती दिली. जागतिक पातळीवर दोन देशांमध्ये असणारे वाद मिटवण्यासाठी आंतरराष्ट्रीय कायदे कशाप्रकारे उपयुक्त ठरतात याबाबत देखील त्यांनी माहिती दिली. विधी महाविद्यालयाचे प्राचार्य रियाज बेग यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना अडसूळ विधी महाविद्यालयाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभांगी जमदाडे, प्रियंका मुळे आठरे, वृषाली जाधव, संदीप रोकडे यांनी केले. विशाल नकाते यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अडसूळ विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहमदनगर यांच्यामार्फत व अडसूळ लॉ कॉलेज यांची केला होता. या कार्यक्रमात सर्वांनी आंतरराष्ट्रीय न्याय दिवस व विविध कायद्यावर विद्यार्थ्यांना, कायद्याच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. हा दिवस इथे साजरा करण्यात आला आहे. अडसूळ लॉ कॉलेज यांनी हा दिवस साजरा करण्यासाठी चांगल्या प्रकारचं नियोजन, संयोजन केलं. त्याबद्दल मी या संस्थेचं धन्यवाद व्यक्त करतो.
इंटरनॅशनल जस्टिस डे या निमित्तानं आज अडसूळ लॉ कॉलेज आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांनी हा जो दिवस आजचा विद्यार्थ्यांच्या समवेत साजरा केला, तर याच्यामध्ये कॉलेजच्या मॅनेजमेंटची सामाजिक बांधिलकीसुद्धा दिसून येते आणि त्यामुळं कायद्याचं ज्ञान विद्यार्थ्यामार्फत समाजामध्ये पोहोचलं जाईल अशा प्रकारचा आजचा हा प्रयत्न होता आणि त्यामुळं अतिशय आनंद झालेला आहे की आम्ही या जागतिक महत्त्वाच्या दिवसाकरता सहभागी झालो.
आंतरराष्ट्रीय न्याय दिनाच्या निमित्त आज अडसूळ लॉ कॉलेजमध्ये हा कार्यक्रम साजरा केला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे माननीय ऑनरेबल जज सोनवणे साहेब, माननीय ऑनरेबल ॲडव्होकेट भोर साहेब, माननीय ॲडव्होकेट लगड साहेब आणि इतरही माननीय ॲडव्होकेट उपस्थित होते. कॉलेजचे प्राचार्य, विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
President of today's program, our very own chairman of Sakeshwar Gramin Vikas Seva Sanstha, Aniruddha Adsul sir, Secretary of Sakeshwar Gramin Vikas Seva Sanstha, Leena Adsul madam, Krishna sir, as well as Dr. P.M. Patil sir is not present here for some work, Dr. Pathare sir, Dr. Wayal sir of Pharmacy, Lande sir, thereafter Pandit sir of Arts, Commerce and Science, our today's chief guest Krishna Sonawane sir, Secretary of District Legal Aid Service Authorities, Ahmednagar, our second guest Advocate Subhash Bhor sir, Advocate Suresh Lagar sir, and dignitaries of society, Advocate Pakre sir, Advocate Dige madam, Suryavanshi sir, and all the teams of advocate who has been present over here. My dear students, faculty members, I welcome you all on behalf of Adsul Law College. Today, we have gathered here for celebration of International Justice Day. When I was giving invitation about this day, many of the people